ज्यांच्या पत्रिकेत पितृदोष सांगितला जातो अशा व्यक्तींनी रोज नित्य नियमाने दहीभात कावळ्याला आपल्या पितरांच्या नावाने ठेवावा. हा उपाय पितृपक्षात रोज करावा, पण पुढेही चालू ठेवला तरीही चालेल. एक तांब्याभर पाण्यामध्ये 1 चम्मच दूध, 1 चम्मच काळे तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्यास्तापूर्वी पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे आणि 7 किंवा 14, 21, 11 अशा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घालाव्यात. गेलेल्या पूर्वजांचे त्यांच्या नावाने तसेच आईच्या इकडचे त्यांचे स्मरण करून प्रदक्षिणा झाल्यावर नमस्कार करताना सर्व पितृ समर्पयामी असे म्हणावे. एक कणकीचा दिवा करून त्यात तिळाचे किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा व आपल्या पितरांना मोक्ष मिळावा यासाठी प्रार्थना करावी. यापैकी कोणताही एक उपाय केल्यास 6 महिन्यात पितृदोष दूर होतो. परंतु पुढे देखील हे परंपरा चालूच ठेवावी. यामुळे घरात अकस्मात संकटे, वास्तुदोष, कुंडलीदोष, अपघाती मृत्यू, आजार इत्यादी गोष्टी उद्भवणार नाहीत. सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजाच्या चौकटजवळ पिठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घालून हा दिवा दरवाजाजवळ लावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा. हे दिवे शिवमंदिरात देखील ठेवायला हवे. यामुळे पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच प्रत्येक अमावस्येला एक तुपाचा दिवा प्रदोष काळात अमावस्येच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात पितरांचे स्मरण करून जर तुम्ही प्रज्वलित केला तर पितृदोष दूर होण्यास मदत होते आणि पितृदेवतांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. तर हा उपाय प्रत्येक अमावस्येला संध्याकाळच्या वेळेस अवश्य करा. शास्त्रामध्ये पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणाने जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करा. यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील. अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदूळाचे दान अवश्य करा. यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल आणि काही कारणाने जर पितृ तुमच्यावरती नाराज असतील तर त्यांची नाराजीसुद्धा दूर होईल. सर्वपित्री अमावस्येला तुम्ही महादेव आणि माता पार्वतीची पूजा अवश्य करा. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीचे फूल अवश्य अर्पण करावेत. अमावस्येला काळे तिळाचे दान अवश्य करा. यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर त्यांची कृपा कायम राहते. त्यामुळे तुमच्या जीवनात प्रगतीचे मार्ग मोकळे होतात आणि काळे तीळ मंदिरातही तुम्ही दान करू शकता. जीवनात कोणत्याही पशुपक्षाला त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्येला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अपमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांना खाण्याची आणि पाणी पिण्याची व्यवस्था अवश्य करा. यामुळे तुमचे पितर प्रसन्न होतील व सदैव तुमच्यावर त्यांचा आशीर्वाद कायम राहील. पुढच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.